आज आपण बघणार आहे master switch wiring. माझ्या जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी Electrician Guru या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओज तुम्हाला मिळतील. आता या ठिकाणी बघा ना, आपण master switch wiring. Master switch वायरिंगमध्ये कशासाठी करतो आपण, की जर का समजा आपल्याला घरामध्ये किंवा हॉलमध्ये जर का काही एमर्जन्सी असेल, म्हणजे जसं समजा चोरी झाली असेल किंवा आणखी काही अनुचित प्रकार जर घडला असेल, तर त्या ठिकाणी सगळे दिवे वन स्टॉपमध्ये आपल्याला चालू करायचे असतील. मग अशा वेळेला आपण काय करणार की आपण प्रत्येक रूममध्ये किंवा प्रत्येक हॉलमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी बटन चालू तर करू शकत नाही, किंवा जर त्या ठिकाणी नाही करू शकत तर त्यासाठी ही मास्टर स्विच वायरिंग जे आहे हे आपण जर केलेलं असेल घरामध्ये तर तुमचं जे झालेला प्रकार जो आहे तर तो तुम्ही उघडकीस आणू शकता या ठिकाणी. तर बघा याची वायरिंग कशी करतो आपण मास्टर स्विच वायरिंगमध्ये. पहिल्यांदा आपण घेणार आहे या ठिकाणी अँगल होल्डर घेणार आहे 3, 1 2 3 अँगल होल्डर. परत त्या ठिकाणी सिलिंग हे स्क्वेअर बॉक्स, परत या ठिकाणी स्विच बॉक्स 1 2 3 4 स्विच बॉक्स घेणार आहे. आणि या ठिकाणी लागणारा Two way switch 2 3 लागणार, 1 2 आणि 3 Two way switch लागणार. हा एक इथं one way स्विचच लागतो. आणि ॲज अ रिक्वायरनुसार आपल्याला या ठिकाणी वायर घ्यायची आहे. परत या ठिकाणी आता पट्टी वायरिंग घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला ही आपण पट्टी घेतली, casing caping patti घेतली. आता वायरिंग कशी करणार आहे ते या ठिकाणी बघतो. वायरिंगचं कनेक्शन बघा या ठिकाणी हे पहिला लॅम्प लावला 1 2 3, बरोबर. यासाठी आपण इथं हे कनेक्शन जोडले. आता या ठिकाणी पहिला लॅम्पसाठी लावल्यानंतर आणि इथं लावले आपण स्विच, हा लावला मास्टर स्विच, या ठिकाणी one way switch लावलाय, या ठिकाणी टू वे, इथं टू वे आणि इथं टू वे. बघा कनेक्शन कसं करते. हे लावल्यानंतर पहिले फेज घ्या, आपण MSCBतून आलेला तर फेज घेणार. या ठिकाणी स्विचच्या खालच्या टोकाला जोडून याच्यातूनच वायरिंग काय करायची आपल्याला पुढे टू वे स्विचच्या खालच्या टोकाला घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या पॉईंटला, इथं सुद्धा दुसऱ्या पॉईंटला, इथं सुद्धा दुसऱ्या पॉईंटला, बरोबर. म्हणजे येणारा फेज जो आहे हा डायरेक्ट तुम्हाला काय नाही टू वे स्विचच्या खालच्या पॉईंटला या ठिकाणी मिळेल. आता या ठिकाणी जो आपल्याला हे करायचं आहे, परत जो न्यूट्रल द्यायचा आहे, तर न्यूट्रल काय करणार, न्यूट्रल घेतलाय. न्यूट्रल हा कधीही जे उपकरण असेल त्या उपकरणाच्या एका पॉईंटला देतात. मग इथं उपकरणाच्या ऐवजी आपण काय घेतलं, एखादा लॅम्प घेतलाय, तर लॅम्पच्या एका पॉईंटला घेतला, हा न्यूट्रल दिला इथं पहिल्यांदा. मग याच्यातूनच परत तुम्ही काय केला, दुसऱ्या याला दिला, परत इथून काढून तिसऱ्या याला दिला. म्हणजे काय केला, न्यूट्रलच्या पण या ठिकाणी सिरीज केली वर. आता याला आपल्याला काय करायचं आहे, या लॅम्पला इकड साईडला फेज द्यायचा आहे, म्हणजे इकडनं न्यूट्रल दिलं, इकडनं फेज द्यायचा आहे. तर फेज कसा देणार, तर मास्टर स्विच मार्फत आपण फेज देतोय. तर या ठिकाणी हा स्विचच्या याच्यात बघा दुसरा पॉईंट आहे, इथून फेज काढले.
मग जो टू वे स्विचचा वरचा पॉईंट होता त्या वरच्या पॉईंटला इथं फेस दिलाय, परत दुसरा स्विच जो असेल त्याच्या वरच्या पॉईंटला आणि इथं तिसऱ्या स्विचला. मग आता वरच्या साईडला काय केलं आपण, मास्टर स्विचनं यांना वायरिंगनं कंट्रोल केले, या ठिकाणी खाली फेस MSCBच्या याने केले. आता ही जे लॅम्पला देणार ती मध्यभागी जो पॉईंट असणार टू वे स्विचच्या, त्या मध्यभागीच्या पॉईंटमधून इथं लॅम्पला देणार, इथं सुद्धा तेच आणि या ठिकाणी सुद्धा तेच. आता या ठिकाणी काय करणार की जसं समजा इथून MSCBची जर लाईट आपण चालू केली तर जर नॉर्मली हे आहे घरगुती जे उपकरण आहे ते आपण या ठिकाणी चालू आणि बंद करू शकतो. बघा या ठिकाणी आता सध्या वायरिंग चालू आहे, या ठिकाणी बटन चालू आहे, ठीक आहे. हे बघा हा मास्टर स्विच आहे, मास्टर स्विचची या ठिकाणी वायरिंग चालू आहे, बरोबर. हा काय सध्या ऑफ कंडिशनला आहे, हे सध्या सगळे ऑफ कंडिशनला आहे. मग आता काय करतो तुम्ही नॉर्मली आपण वापरू शकतो. बघा पहिला दिवा लागलाय, ओके, या ठिकाणी दुसरा दिवा लागलाय, या ठिकाणी तिसरा दिवा लागलाय, ओके. असे नॉर्मली आपण घरातले उपकरण वापरू शकतो. मग जर का समजा मला आता मास्टर स्विच ऑन करायचं आहे, इकडनं बघा हे जरी बटन तुम्ही चालू जरी केलं तर काही इफेक्ट या ठिकाणी होत नाही. मग आता जर काय करायचं की जर समजा आपण जो काही समजा प्रकार होईल अनुचित वगैरे किंवा ज्या ठिकाणी असं जर एमर्जन्सी तर ती कधी होतं की ती काही सामान येत नाही, मग त्या टाइमला समजा आपल्या घरगुतीतले सगळे लाईट बंद आहेत, ओके. हे बघा इकडेच पोझिशन काय केली आता ऑफ केली, या बटनाची पण ऑफ पोझिशन आहे, इकडे सुद्धा ऑफ पोझिशन आहे, बघा तिन्ही याची ऑफ पोझिशन आहे. मग आता काय करू शकता तुम्ही जर एमर्जन्सी परिस्थिती आली तर या ठिकाणी काय करू शकता, बटन ऑन केले म्हणजे सगळे जे घरातले जे दिवे आहेत किंवा जो लॅम्प लावलेला आहे किंवा सायरन लावलेला आहे ते या ठिकाणी काय होतील, ऍक्टिव्हेट होतील. यालाच काय केलं की आपण एका बटनाने याला ऍक्टिव्हेट केलं म्हणून याला आपण म्हणतो मास्टर स्विच, ओके. आता याच्यामध्ये आणखी परत काही जणांचा प्रश्न आहे की सर मग आपण खालच्या साईडला जर केलं तर काही प्रॉब्लेम येईल का? काही येणार नाही, फक्त काय होईल थोडंसं एकदा बल्ब जर असेल किंवा उपकरण बंद पडेल. बघा इथं केलाय मी, बंद केलाय, परत या ठिकाणी चालू झालं, ओके. या ठिकाणी सुद्धा सेम परत चालू झालं, या ठिकाणी सुद्धा सेम परत चालू झालं, ओके. अचानक कुठेही घरामध्ये शॉर्ट सर्किट वगैरे काही होणार नाही, फक्त एवढंच आहे की या बटनाचा उपयोग जो आहे एमर्जन्सी परिस्थितीला आपण त्या ठिकाणी करू शकतो. वर आणि खाली जरी केलं तरी प्रॉब्लेम होणार नाही. फक्त हे वापरायचं कधी ऑफ कंडिशन, ओके, एमर्जन्सी कंडिशनमध्ये त्या ठिकाणी आपण वापरू शकतो, ठीक आहे. अशा पद्धतीने याला काय करता येईल आपल्याला घरगुती याच्यामध्ये वापरता येईल, बंगलोमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे अशा प्रत्येक ठिकाणी याला वापरू शकतो. परत एकदा आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, येणारं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर का माझे व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटत असतील तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे भविष्यातील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओज त्या ठिकाणी बनवता येईल. जर काय आपल्याला आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते जर इलेक्ट्रिशियन संदर्भात व्हिडिओ बनवायचे असतील तर कमेंट्समध्ये सांगा, त्या हिशोबाने आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊया. तर पुन्हा एकदा सांगेल, लाईक अँड सबस्क्राईब करा.